नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोवा पंजाब विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या, उद्या मतदान. राज्यात 3 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघांसाठी आज मतदान. 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून डोंबिवलीत सुरुवात. भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषक स्पर्धेतले सामने आजपासून पुण्यात. आणि आंतरराष्ट्रीय T20 cricket क्रमवारीत भारतीय संघ दुसऱ्या स्थानावर तर विराट कोहली अव्वल स्थानावर कायम. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. गोवा आणि पंजाब या दोन्ही राज्यात उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. काल या दोन्ही राज्यातला प्रचार थंडावला. गोव्यात 40 जागांसाठी तर पंजाबात 117 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान होईल. गोव्यात 251 उमेदवार रिंगणात आहेत तर 11,10,000 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील अशी अपेक्षा आहे. पंजाबमध्ये अकाली दल, भाजपा, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या पक्षांमध्ये सत्तेवर येण्यासाठी चुरस आहे. मुख्यमंत्री प्रकाशसिंग बादल आणि काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यात लांबी मतदारसंघात सामना होणार आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले नवज्योत सिंग सिद्धू अमृतसर पूर्वमधून निवडणूक लढवत आहेत. 11 मार्चला निवडणूक निकाल जाहीर होणार आहेत. राज्यात आज शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी मतदान होत आहे. नागपूर, कोकण आणि औरंगाबाद विभागातून शिक्षक मतदारसंघात प्रत्येकी 1 तर नाशिक आणि अमरावती विभागीय मतदारसंघात मतदारसंघांच्या प्रत्येकी 1 अशा 5 जागांसाठी मतदान होत आहे. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघाच्या एका जागेसाठी मतदान होत असून त्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या 6 तालुक्यात मतदान होत असून एकूण 14,907 मतदार इथे आहेत. या मतदारसंघातून काँग्रेसचे डॉ सुधीर तांबे, भाजपाचे डॉ प्रशांत पाटील, कम्युनिस्ट पार्टीचे प्रकाश देसले यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहेत. मतदान प्रक्रियेसाठी 16 मतदान केंद्रांवर एकूण 96 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.
काळा पैसा, दहशतवाद आणि बनावट चलनाला आळा घालण्यासह सर्वच आघाड्यांवर सरकार अपयशी ठरल्याचा आरोप विरोधकांनी काल राज्यसभेत केला. संसदेच्या दोन्ही सदनासमोर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आभार व्यक्त करणाऱ्या ठरावावर चर्चेदरम्यान विरोधकांनी हा आरोप केला. हा आरोप फेटाळून लावत देशाचा कायापालट होत असल्याचं सत्ताधारी पक्षानं काल सांगितलं. डिजिटल व्यवहार करण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी सरकारनं आतापर्यंत 94 कोटी रुपये खर्च केल्याची माहिती राज्यवर्धन सिंग राठोड यांनी दिली. वर्तमानपत्र उद्योगाच्या मागण्यांसंदर्भात लक्ष घालण्याचं आश्वासन सरकारनं काल सदनात दिलं. जाहिरात दरात वाढ, वर्तमानपत्रासाठीच्या छपाईच्या कागदावरच्या करात कपात यासह इतर मागण्यांबाबत विचार करण्याचं आश्वासनही माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांनी यासंदर्भातल्या एका प्रश्नाच्या उत्तरात दिलं. लोकसभेत आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करणाऱ्या ठरावावर चर्चा होणार आहे. 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून डोंबिवलीत प्रारंभ होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज संध्याकाळी संमेलनाचं उद्घाटन होत असून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, संमेलनाचे अध्यक्ष डॉ. अक्षयकुमार काळे तसंच ज्येष्ठ हिंदी कवी विष्णू खरे हेही यावेळी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आज सकाळी गणेश मंदिर ते साहित्य संमेलन नगरी अशी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. 10 वाजता अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉ. श्रीपाद जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. सकाळी 10:15 वाजता राचिम ढेरे ग्रंथग्रामचं संमेलनाध्यक्ष डॉ. श्रीपाद सबनीस आणि मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. विमुद्रीकरणानंतर देशभरातल्या जवळपास 18 लाख लोकांनी 4,17,000 कोटींच्या ठेवी जमा केल्या असून काल 13 लाख खातेदारांकडून ठेवीचा तपशील जाणून घेण्यासाठी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं काल ईमेल आणि SMS पाठवले असल्याची माहिती सीबीडीटीचे अध्यक्ष सुशील चंद्रा यांनी काल दिली. आज आणखी 5 लाख लोकांना नोटिसा पाठवण्यात येणार आहेत असंही त्यांनी सांगितलं. ऑपरेशन क्लीन मनी अर्थात स्वच्छ धन अभियानाला सीबीडीटीनं प्रारंभ केलाय. खात्यांमध्ये जमा झालेल्या संशयित ठेवींविषयी प्राप्तिकर खात्यानं आता चौकशी सुरू केली आहे. विमुद्रीकरणानंतर 500 आणि 1000च्या नोटा जमा करून किती प्रमाणावर कर चुकवेगिरी केली हे आता या मोहिमेत उघड होणार आहे. तसंच अशा लोकांकडून कर वसूल करता येणार असल्याचंही चंद्रा यांनी यावेळी सांगितलं. राजकीय पक्षांना निवडणूक रोख्याद्वारे देणगी देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवली जाणार असली तरी राजकीय पक्षांना दरवर्षी डिसेंबरपर्यंत लेखा परीक्षण करून प्राप्तिकर विवरण जमा करावं लागणार आहे अशी माहिती केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया यांनी काल दिली. प्राप्तिकर विवरणपत्र जमा केले गेले नाही तर राजकीय पक्षांना प्राप्तिकरात दिली जाणारी सवलत रद्द केली जाणार आहे. या संदर्भात वित्त विधेयकाच्या माध्यमातून जनप्रतिनिधित्व कायद्यामध्ये दुरुस्ती करणार असल्याची ही अढिया यांनी पीटीआय या वृत्तसंस्थेशी बोलताना स्पष्ट केलं. निवडणूक रोखे बँकांमार्फत जारी करण्यासंबंधीची अधिसूचना लवकरच काढण्यात येणार असून मार्चपर्यंत या योजनेनुसार कार्य करण्याचे दिशानिर्देश देण्यात आल्याचंही अढिया यावेळी म्हणाले.
मुंबईकरांना मोफत 700 लिटर स्वच्छ पाणी, 101 रुपये भरून आरोग्य विमा, रुग्णालयात बाह्य रुग्ण सुविधा 24 तास उपलब्ध, क्षयरोग मुक्त मुंबईसाठी विशेष योजना असणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा काल पक्षाचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी जाहीर केला. 111 उमेदवारांना AB form देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. पक्षाचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक, अशोक धात्रक आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा भाजपाचा डाव असल्याचा आरोपही मलिक यांनी यावेळी केला. देशभरात डिजिटल तंत्रज्ञानाची व्याप्ती सर्वदूर पोचवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी म्हटलंय. प्रादेशिक आणि उपग्रह प्रसारणासंदर्भातल्या 23व्या आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते काल नवी दिल्लीत बोलत होते. माध्यमांची व्याप्ती वाढवण्यासाठी दूरचित्रवाणी, रेडिओ तसंच वेब प्लॅटफॉर्म याच्यातल्या वाढत्या समन्वयाची गरज त्यांनी व्यक्त केली. यासाठी या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी चौकटीबाहेरचा वेगळा विचार करण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. डिजिटल माध्यमांचं अभियान हाती घेऊन आपण पुढे जात आहोत, यासाठी केवळ शहरी नव्हे तर ग्रामीण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आपल्याला आहे. DD किसान या दूरदर्शन वाहिनीचं प्रसारण यूट्यूब तसंच रेडिओसारख्या माध्यमावरही उपलब्ध व्हायला हवं. यामुळे यापैकी एखादं माध्यम उपलब्ध नसेल तर दुसऱ्या माध्यमाचा वापर करून प्रेक्षकांना या संदर्भातली माहिती मिळू शकते, असंही त्यांनी उदाहरणादाखल सांगितलं. डिजिटल तंत्रज्ञानामुळे जनतेशी जोडलं जाण्यासाठी मदत होईल, असंही ते यावेळी म्हणाले. महाड इथल्या रायगड मिलिटरी स्कूलला बँक ऑफ इंडियाच्या महाड शाखेनं सील ठोकलंय. स्कूलच्या संचालक मंडळानं स्कूल तारण ठेवून कर्ज घेतलं होतं, मात्र ते न फेडल्यामुळे 15 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यासाठी बँकेनं स्कूलवर बंदी आणली. मात्र संस्थेच्या संचालकांवर कोणतेही गुन्हे बँकेनं दाखल केलेले नाहीत. क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित यांचं स्मारक असलेली ही लष्करी शाळा गेल्या 7 वर्षापासून बंद आहे. राज्य शासनानं यात लक्ष घालून लवकरात लवकर स्कूल परत सुरू करावं अशी मागणी केली जाते.
तिच्यावरती बँकेचं लोन आहे आणि किमान 15 कोटी रुपयाचं लोन आहे आणि त्याच्यामुळं या संस्थेवरती जप्ती आणले बँकेने आणि या संस्थेची वाताहत झालेली आहे.
रायगड मिलिटरी स्कूलचं जे आता भग्नावस्था झालेली आहे त्याला संपूर्णपणे संचालक मंडळ जबाबदार आहे. उशिरा इथे भूखंड मिळाल्यानंतर उशिराची शाळा बांधण्यासाठी रायगड मिलिटरी स्कूलच्या ट्रस्टींनी 4.5 कोटी रुपये कर्ज घेतलं होतं आणि 4.5 कोटीचं कर्ज आज 15 कोटीवर थकल्यानंतर आज तक त्यांनी कुठलीही कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँक ऑफ इंडिया महाड शाखेने त्यांच्यावरती जप्तीची कारवाई केलेली आहे.
कष्टकऱ्यांना दिलासा देण्यात सरकार अपयशी ठरलं असून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यामध्ये सरकार कुचराई करत असल्याचा आरोप हमाल पंचायत राजचे राज्याचे अध्यक्ष डॉ. बाबा आढाव यांनी केला आहे. हमाल माथाडी महिला आणि आदिवासी कामगार परिषदेत ते काल धुळ्यात बोलत होते. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होऊनही त्याची दखल घेण्यात आलेली नाही. मध्यम वर्गाला 3 लाख रुपयापर्यंत प्राप्तिकरातून सूट देणारं सरकार कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर काहीही करत नाही. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांसह कामगारही भरडला गेल्याचं सांगून शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती आणि कामगारांसाठी निवृत्तीवेतन योजना लागू करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मुस्लिम बहुल 7 देशातल्या प्रवाशांना अमेरिकेत प्रवेशबंदी जारी केल्यामुळे काळजी आणि संताप व्यक्त होत आहे. अमेरिकेच्या सुरक्षेसाठी हा काही चांगला मार्ग असू शकत नाही असं स्पष्ट मत संयुक्त राष्ट्रांचे प्रमुख अँटोनियो गुटेरेस यांनी व्यक्त केलं असून ही बंदी रद्द करण्यात यावी असं आवाहनही केलं आहे. विशिष्ट देशातल्या प्रवाशांना प्रवेशबंदी केल्यामुळे अमेरिका अथवा इतर कोणत्याही देशाच्या सुरक्षेचा प्रश्न संपुष्टात येऊ शकत नाही, तसंच दहशतवादी कारवायांना आळा बसू शकत नाही. तेव्हा अमेरिकेनं ही बंदी शक्य तितक्या लवकर उठवावी असं गुटेरेस यांनी स्पष्ट केलंय. अमेरिकेनं Iran, Iraq, Libya, Sudan, Yemen, Syria आणि सोमालिया या 7 देशातील निर्वासितांना प्रवेशबंदी जाहीर केली आहे. त्यावर जगभरातून टीका होतीये. पंढरपूरमधल्या माघ वारीसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या दिंड्या काल मार्गस्थ झाल्या. टाळ मृदुंगाचा हरिनामाचा गजर, माऊली माऊलीचा जयघोष अशा उत्साही वातावरणात या दिंड्या रवाना झाल्यात. या वारीतलं पहिलं गोल रिंगण काल सोलापूर शहरातल्या पार्क मैदानावर पार पडलं. माऊलीच्या मानाच्या अश्वाचं पूजन झाल्यानंतर झेंडेवाले, टाळकरी, तुळशीधारी, वीणाधारी, चोपदार अशा वारकऱ्यांनी पळत जाऊन रिंगण पूर्ण केलं.
धन्यवाद धन्यवाद. सर्व महिलांचं स्वागत आहे. आपापल्या जागेवर सावकाश रीतीने.
पंढरपुरात दरवर्षी 4 मोठ्या वाऱ्या भरतात. आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघवारी एकादशीला होत असते. माघवारी ही सोलापूर जिल्ह्याची वारी म्हणून प्रसिद्ध असून या वारीला मोठी परंपरा आहे. 7 फेब्रुवारीला होणाऱ्या माघवारीसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या 40 दिंड्या रवाना झाल्या आहेत. भारत न्यूझीलंड दरम्यान आशिया ओशनिया गटातील डेव्हिस चषक स्पर्धा सामन्यांना पुण्यात आजपासून सुरुवात होतीये. बालेवाडीच्या शिवछत्रपती क्रीडानगरीत काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या उपस्थितीत स्पर्धेतील सामन्यांची सोडत काढण्यात आली. भारताचा अव्वल टेनिसपटू लिअँडर पेसला या स्पर्धेत दुहेरीत जागतिक विक्रम साकारण्याची संधी आहे. पेसची 55वी डेव्हिस चषक लढत असून डेव्हिस चषक दुहेरीत पेसनं आतापर्यंत 42 विजय मिळवले आहेत. या स्पर्धेतला सामना जिंकून दुहेरीत सर्वाधिक सामने जिंकणारा टेनिसपटू बनण्याची संधी पेस पुढे आहे.
या लढतीमध्ये भारताचं पारडं जड असून आतापर्यंत न्यूझीलंडबरोबर झालेल्या लढतींमध्ये भारतानं 5-3 असं वर्चस्व राखलं आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या T20 क्रमवारीमध्ये भारतीय संघानं दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. इंग्लंडविरुद्धची मालिका जिंकल्यामुळे भारत दुसऱ्या क्रमांकावर पोचू शकला आहे. भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहलीनं फलंदाजांच्या क्रमवारीत अव्वल स्थान कायम राखलंय. कसोटी क्रमवारीत विराट दुसऱ्या स्थानावर असून एकदिवसीय क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे क्रिकेटच्या सर्व प्रकारांमध्ये पहिल्या 5 फलंदाजांमध्ये स्थान मिळवणारा तो एकमेव भारतीय फलंदाज ठरलाय. जसप्रीत बुमराहनं गोलंदाजांमध्ये आपलं दुसरं स्थान कायम राखलंय. आर अश्विन 8व्या क्रमांकावर तर आशिष नेहरा 24व्या स्थानावर आहे. हवामान. येत्या 24 तासात राज्यात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या, उद्या मतदान. राज्यात 3 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघांसाठी आज मतदान. 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून डोंबिवलीत सुरुवात. भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषक स्पर्धेतले सामने आजपासून पुण्यात. आणि आंतरराष्ट्रीय T20 cricket क्रमवारीत भारतीय संघ दुसऱ्या स्थानावर तर विराट कोहली अव्वल स्थानावर कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.